आपण या निवडणुकीमध्ये खासदार निवडतोय की पंतप्रधानांची निवड करतोय?
नॅचरली खासदार निवडतोय, पण हे सगळे पॉलिटिकल गिमिक्स चालतच राहतात, ही जुमलेबाजी चालू राहते आणि लोकांचंही चुकतं. लोक भावनेच्या त्या हिंदोळ्यावर झोके का घेतात हा मला पडलेला प्रश्न आहे. जेव्हा की सरळ सरळ लिहिलंय लोकसभेच्या या निवडणुका आहेत म्हणजे आपण खासदार निवडतो, अजिबात आपण पंतप्रधान निवडत नाहीये, कारण कुठल्याही गोष्टीची तिथं आपण खात्री देऊ नाही शकत कोणत्या पक्षाचे किती निवडून येणार आणि कोण पंतप्रधान बनेल. या देशानं आत्ता या मागच्या 15-20 वर्षामध्ये 5-5 6-6 पंतप्रधान 5 वर्षाच्या टेन्युअरमध्ये पाहिलेले आहेत. तर मग लोकांना असं कसं म्हणता येईल? लोकांना ते लादतात की आपण पंतप्रधान निवडतो, अजिबात नाही. आपल्याला नाशिकसाठी खासदार निवडायचा आहे, नाशिकचे प्रश्न मांडणारा, नाशिककरांचे प्रश्न ऐकणारा आणि नाशिककरांच्या प्रश्नांचा लोकसभेमध्ये जाऊन पाठपुरावा करणारा आणि लोकांना हवा हवासा आणि उपलब्ध असलेला असा खासदार गरजेचा आहे. पंतप्रधान ही आत्ताची प्रायोरिटी नाही. खासदारकीतून पंतप्रधान जरूर जन्माला येतो, पण आत्ता या क्षणाला आपल्याला खासदारच निवडायचा आहे.